नमस्कार मी समाधान अनसाळे सध्या मी इथं मधील महत्वाचा ठिकाण जो असलं आहे त्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आहे आणि खड्ड्याचं साम्राज्य आहे इथे मधील सामाजिक कार्यकर्ते आहेत सातत्यानं नगरपालिकेच्या जे काय कारभार आहे त्या कारभारावर त्यांचं लक्ष असतं आणि तशाच पद्धतीनं आज इथं खड्ड्याचं साम्राज्य आहे तशाच पद्धतीनं इथं सामाजिक कार्यकर्ते आहेत तर कशा संदर्भामध्ये हे आंदोलन आहे नमस्कार नमस्कार मी आम्ही दशरथ माने मा जे एक लोक लोकप्रतिनिधी म्हणजे माणूस म्हणून आपण सर्व जनतेसाठी एक आम्हाला हेवं वाटलं म्हणून आम्ही इथं आलो की इथं पंढरपूरमध्ये सगळीकडं खड्डे खड्डेच खड्डे झालेत आणि कुटुंब गाडीवर न पडत्यात लहान मुलांना लागतंय आणि हेच कुठं तर थांबलं पाहिजे कारण इतके वर्ष नगरपालिका सरकार चालवते आणि त्यांचं काम होत एवढं सगळं इथं खड्डे वगैरे बोसले चौक म्हणा पण पूर्ण प्रदक्षिणा मार्ग खड्ड्याने पूर्ण हेच होऊन गेलाय रस्ते खड्डेच नाहीत लोकांना काय आहे ते कोण पडतंय परत इथं वयस्कर लोक वारीला येतात आणि पूर्णपर शिवाजी चौकामध्ये भरपूर समाज संघटक वगैरे सर्व इथं येऊन आंदोलन करतात इथं न्याय मेळा पाहिजे ही मेळा पाहिजे पण इथल्या जनतेला न्याय कोण देणार शिवाजी चौकात मेन खड्डे बघायला भेटायला लागलेत आपल्याला बाकीचं तर काय म्हणून या सरकारचा जाहीर निषेध करतो एकविरा प्रतिष्ठानच्या माध्यमातन आणि हिंदू सकल समाजाच्या माध्यमातन जाहीर निषेध करतो तर अशा पद्धतीनं या सातत्यानं खड्डे पडतात आणि खड्ड्याचा प्रश्न ना सुटत नाहीये कित्येक वर्षापासनं ना पण आता जर सारखं सारखं जर खड्डे पडत असतील आला तर ते खड्डे केले जातात तर त्या खड्डेचं पुरवणतेचं झात आहे पंढरपूरचे एकच जास्त पंढरपूरचा विकास या अजेंड्या खाली आम्ही पंढरपूर सर्वांगीण विकास करता आहे जन आंदोलन करत आहे त्यामध्ये पंढरपूरमध्ये छत्रपती शिवाजी चौक मध्यवर्ती ठिकाण आहे त्या रस्त्यामध्ये एक एक खड्डे झाले आहेत पुण्यामध्ये असा एक रस्ता आहे जो जंगली महा रोड म्हणून ओळखला जातो तो एकोणीशे सोसष्ट साली रस्ता तयार करण्यात येतो त्यावर अद्याप खड्डे नाहीत पण पंढरपूर सहा महिन्याला खड्डे पडतात सहा महिन्याला रस्ता परत सहा महिन्याला खड्डे ह्या नगरपालिकेच्या प्रशासनाचा आम्ही निषेध करण्यासाठी आणि पंढरपूरचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही जन आंदोलन करतो तर असं यांच्या म्हणण्यात येतंय की पंढरपूरमध्ये सहा महिन्याला खड्डा पडतोय म्हणजे कदाचित मला असं वाटतंय यांच्या सांगण्यावरून की पंढरपूरला जसे वारकरी येतात तशा पद्धतीने खड्डे ते खड्डे पण येतात असं वाटतंय हे बोलणं योग्य वगैरे मला माहिती पण मला असं वाटतंय की खड्डे सारखेच पंढरपूरमध्ये कसे पडतात मग नेमकं ह्याच्यामध्ये दूषित कोण आहे काम तशा पद्धतीचा होत नाही का किंवा पाऊस हा तसा नैसर्गिक गोष्ट आहे पाऊस येणारा खड्डे पडणार परंतु खड्डे चांगल्या पद्धतीनं त्याचं काम झालं पाहिजे व्यवस्थित पद्धतीनं नगरपालिकेने लक्ष दिलं पाहिजे अधिकाऱ्यांनी व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे आता मला सांगा की काही ठिकाणी रस्ते भुजनाचं काम चालू आहे परंतु सरसकटच रस्ते भुजवत बुजवतात परंतु रस्ते बुजल्यानंतर किंवा रस्त्याचं काम झाल्यानंतरनं हाय अशी परत परिस्थिती होती मुळात शिवसाहेब नगरसेवक असे काम करायला लागले एका एका गल्लीतले बुजवाले तर सतत पंढरपुरातले खड्डे बुजवले पाहिजेत असं तुम्ही एका एका गल्लीत बुजवाय का नगरसेवक आहे तर कोणाच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे शिवाजी महाराजांचे जिथे आपण उभारलो जिथं आपण त्याला प्रणाम करायसाठी प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळेस येतो आधी तिथं सुद्धा तुम्ही दिसून शिवसाहेब म्हणजे पंढरपूरकरांचा रक्त पेहरा आता आधी आला आधी तर आता तू एक नवीन आहे किंवा एक शाळकरी मुलं आहे तर काय काय वाटतं ता काय तुला कसं काय आहे कसं आहे हे जे काम चालू आहे ते अतिशय निष्कृट दर्जाचं काम चालू आहे एका साईडला तुम्ही रोज पोस्ट टाकता सोशल मीडियावरती की आम्ही स्वच्छता अभियान राबवतो हो फक्त झाडून काढून पंढरपूरचा विकास होणार नाही पंढरपूरचा जर विकास करायचा असेल तर शिवसाहेबांना पंढरपूरात स्वतःहून फिरावं लागेल जिथे जिथे खड्डे आहेत जिथं जिथं जे काही चुकीच्या गोष्टी घडतायत त्यांच्याकडे त्यांना जातीने लक्ष घालायला लागेल आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जो मेन चौक पंढरपूर शहरातला जो ओळखला जातो त्या चौकाची अवस्था असेल तर आउट साईडला काय अवस्था असेल ही जर काम जर शिवसाहेबांना जर का करण्यासाठी एवढा वेळ लागत असेल तर काय विकास चालू आहे पंढरपूरचा फक्त झाडून काढून विकास होता असं नाही यात शिवसाहेबांनी लक्ष घातलं पाहिजे नगरपालिका प्रशासनाने लक्ष घातलं पाहिजे आणि आमदार साहेबांचं देखील ते यात तेवढंच लक्ष असलं पाहिजे आणि एवढंच मी या ठिकाणी बोलू शकतो ना माझं ओंकार पिसे मी अनेक वर्ष झालं सामाजिक क्षेत्रात काम करतोय आणि युवकांनी राजकारणात आलं पाहिजे अशी माझी भूमिका आहे युवक जोपर्यंत राजकारणात येत नाही तोपर्यंत असा असले कारभार चालतच राहणार आहे त्यामुळे युवकांनी जास्तीत जास्त करून जिथं जिथं अन्याय होतोय तिथं आवाज उठवला पाहिजे अशा वेळ तुझा मेघ सामान्य कार्यकर्ता तर ओंकार पिसे हा मुलगा विचार खूप छान आहेत की तो काय बोलणार बोलता बोलता की या पंढरपूरमध्ये जर सीओ निसर्ग झाडून नगरपालिकेची स्वच्छता करून पंढरपूर सुधारणार नाही तर साहेबांनी रस्त्यावर येऊन बघितलं पाहिजे की कशा पद्धतीचं पंढरपूर आहे जर ह्या पंढरपूर असं जर राहिलं तर पंढरपूरचा विकास कसा होणार असे सामाजिक कार्यकर्ते सातत्यानं आवाज विरोधापर्यंत त्या आवाजाचा उठवलेला कुठंतरी फाय झाला पाहिजे त्याचा कुठंतरी दखल घेतली पाहिजे इथले जे काही अधिकारी असतील किंवा इथले काय नेते मंडळी असतील यांनी याच्यावरती लवकरात लवकर तोडगा काढावा आणि कमीत कमी सहा महिने नाही म्हणत मी कमीत कमी एक दीड वर्ष तर कमीत कमी तो रस्ता टिकला पाहिजे तो खड्डा तिथं पडला नाही पाहिजे असं काहीतरी केलं पाहिजे आणि नागरिकांच्या जीवाला कुठलाही धोका निर्माण नाही झाला पाहिजे आणि येणारे जे वारकरी आहेत येणारे जे भाविक आहेत त्यांनाही कुठं त्रास झाला नाही पाहिजे तर हा रस्ता व्यवस्थितपणे करावा आणि पंढरपूर तर सुधारेल त्या ठिकाणी थांबतोय धन्यवाद